तुम्ही काय कुठला विकास नेमणार हा तुमचा अधिकार आहे.
अहो, असं कसं काय करू देणार तुम्हाला बायोमेट्रिक आम्ही?
त्याच्यामध्ये आम्ही हस्तक्षेप बायोमेट्रिकला काय अडचण नाही.
नाही, आमचं ऑब्जेक्शनच आहे बायोमेट्रिकवर.
बायोमेट्रिक आम्ही साहेब, बायोमेट्रिक आम्ही करणार. बायोमेट्रिकमध्ये तुम्हाला थांबवायची काही हेच नाही आहे, असं काही कारणच नाही आहे. तुम्हाला काय कुठला बिल्डर द्यायचा मी बोलतो मी बोलतो ना, माझं साहेबांशी पण माझं बोलणं होतं आहे. तुम्हाला कोण तिथं विकासक नेमायचा आहे तुम्ही करा ना, म्हणजे लोकांनी ते करायचं ठरवायचं.
अहो, ते सोसायटीच खोटे आहेत तर तुम्ही कसं करताय? अहो, लोकांनी दिलं ना.
दिले ना साहेब पत्र, पत्र दिलंय ना, पत्र दिलंय ना.
बिल्डरची माणसं कशाला पाहिजे सर्वेला?
आम्हाला एक एक बोला ना, एक एक बोला ना, एक एक बोला.
सर्वेला बिल्डरची माणसं आहेत साहेब. हा, एक एक बोलतोय साहेब, असं बोलू नका तुम्ही. असं रहिवाशी आहे, आज त्रस्त आहे सगळेजण, त्रास आहे.
नाही नाही, पण असं पद्धतीने नाही, राहिलं असू देत ना. मग तुम्ही पण नीट बोलायचं, तुम्ही पण नीट बोलायचं.
पण तुम्ही ढोरं जात
आम्ही नीटच बोलतो ना
पण
नाही
साहेब, नीटच
मग
की दोन वर्ष येत आहेत
बोलतो ना.
मग हे कसं
ते तुमच्याकडे.
तुम्हीच आवाज चढवून बोलताय आमच्यावर साहेब.
नाही, मी आवाज चढवून बोलत नाहीये, मी सांगतोय
तुम्ही त्या दिवशी पण आमच्याबरोबर आर्ग्युमेंट केला तुम्ही साहेब.
माझ्याशी नीट बोलायचं.
मी नीटच बोलतो ना, मी कुठे चुकीचा बोलतोय?
हा, माझ्याशी नीट बोलायचं.
मी नीट बोलतोय सर, मी साहेबांसमोरच बोलतो ना साहेब.
मी साहेबांसमोर सांगतोय, नीट बोलायचं माझ्याशी. हा,
एवढा रोष आम- एक मिनिट, एवढा रोष आमच्यावर दाखवतायत ना, तिथे नागरिकांकडे मध्ये जावा.
माझं तुमच्या मी जातोय.
पन्नास पन्नास जण घुमतायत त्यांच्या बरोबर, विकासकाबरोबर.
तुम्ही तुम्ही झोपडपट्टीत राहिलात का? मी झोपडपट्टीत राहिलो, मला नको सांगू तुम्ही झोपडपट्टीचा.
मी पण राहिलो झोपडपट्टीत, वीस वर्ष राहिलोय झोपडपट्टीत, मला बोलू नका.
हा, मग मला आवाज चढवायचा नाही सांगतो मी. आवाज चढवायचा नाही, मी गुन्हा दाखल करेन. आवाज चढवायचा नाही.
करा ना, दाखल करा, गुन्ह्याला घाबरत नाही आम्ही.
हा, मग ही कुठली पद्धत?
तुम्ही असं काय म्हणताय?
ही काय नोकरी आहे का तुम्ही काही म्हणजे?
झोपडपट्टीत राहिलो, तुम्ही राहिले का? तुम्ही वैयक्तिक
झोपडपट्टी
अजिबात चालणार नाही,
का जाताय? तुम्ही वैयक्तिक
झोपडपट्टी तशीच राहू
अजिबात चालणार नाही.
का जाताय?
द्या.
तुम्ही का वैयक्तिक जाताय?
हे पोलिसांना बोलवा साहेब, हे असलं नाही चालणार नाही.
साहेब, पण तो राग आहे, रोष आहे, रहिवासी पण राग आहे पण तो
पोलिसांना बोलवा. राग आहे ना, मग ही कसली पद्धत राग करायची?
नाही नाही, एक मिनिट,
काय चुकीचं बोलतायत ना ते.
नियमाप्रमाणे चर्चा करा, मी नियमाप्रमाणे बोलतोय.
एक मिनिट.
ही असली पद्धत ही असलं नाही
पण जे बोलतायत ऐकून
कशी पद्धत आहे?
चालणार आहे
तुम्ही
घेतला तुम्ही.
कुठे?
झोपडपट्टीचा का विषय काढला?
मग झोपडपट्टी तुम्ही तुम्ही विषय केला,
मी पर्सनल गेलो का? तुम्ही पर्सनल का गेले? मी राहिलो झोपडपट्टीत.
असे असे
मी पण राहिलो.
हा मग मग
मला काय सांगा तुम्ही झोपडपट्टीचा?
झोपडपट्ट्या तशाच राहू द्या, नकोच आम्हाला बिल्डिंग. आमच्याकडे अशाच राहू द्या झोपडपट्ट्या.
ही असले आर्ग्युमेंट नाही चालणार माझ्याकडे.
कोण आर्ग्युमेंट करत नाही, आम्ही विषय मांडतोय.
आम्हाला आणि नीट बोलायचं, नीट बोलायचं.
आम्ही नीटच बोलतोय, आम्ही नीटच बोलतोय.
बरं ठीक आहे, तू मग तू शांत राहा
हा,
साहेब, बोलणे एकदा
आता.
आता मी गुन्हा दाखल करेन, मी बघणार नाही कोण आहे तुम्ही.
ऐकलं बस झालं.
नाही नाही, गुन्ह्याला कोण घाबरतो माळवी
बस बस
मग साहेब नीट बोलायला सांगा तुम्ही, मग त्यांना नीट बोलायला सांगा तुमच्या लोकांना.
साहेब? आयुष्य गेलं आम्हाला गुन्ह्या घे गुन्हे करता करता.
साहेब, बस झालं बघा. मुलगा बोलला जोरात म्हणून एकदा बार बार ते रिपीट करू नका, झालं बोलून.
पण नीट बोला. चर्चेला मी आलो ना, साहेबांनी सांगितलं, मग चर्चेला मी आलो ना इकडे, पण बोलण्याची काय पद्धत आहे
पण आम्ही त्याचा तो म्हणून तो आमच्यासाठी बोलतोय. हो.
नाही नाही, ए ए ए यांचं ऐका ना.
ही? मी ऐकतो ना त्यांचं.
जाऊ दे, विषय संपला.
हा,
तुम्ही पहिलाच सांगता बायोमेट्रिक होणारच, आम्ही नाही होऊ देणार.
तुम्ही हा साहेब, तो तुमचा अधिकार आहे काय करायचं.
हा.
आमची प्रोसेस सुरू राहणार.
कशी काय सुरू राहील?
आम्ही आम्ही झोप.
नागरिकांचा विरोध असताना बायो.